घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या MIDC Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Furniture mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. EMIची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, 10 वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा. Physium furniture mall, P 50, MIDC, Kudal, Sindhudurg. Mobile number 9605315715 आणि 9325108501.
स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन वर्गास उत्स्फूर्त प्रतिसाद. श्री सद्गुरू सदानंद माऊली एज्युकेशन फाउंडेशन आणि No. 1 Nirdhar News यांच्या संयुक्त विद्यमाने मालवण येथील डॉक्टर एस. एस. कुडाळकर हायस्कूल येथे स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन वर्गाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात तिमिरातून तेजाकडे संस्थेचे संस्थापक व कस्टम अधिकारी सत्यवान यशवंत रेडकर यांनी विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांच्या संधी, तयारीचे तंत्र आणि आत्मविश्वास वाढविण्याबाबत अत्यंत प्रभावी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या प्रारंभी सत्यवान रेडकर यांचा संस्थेचे उपाध्यक्ष भालचंद्र राऊत यांनी शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला, तर हायस्कूलच्या वतीने नाईक यांनी पुष्पगुच्छ देत त्यांचे स्वागत केले. यावेळी संस्थेचे सचिव महेश मांजरेकर, खजिनदार विनायक निवेकर, सदस्या सौ अमिता निवेकर, निवृत्त पोलीस उपनिरीक्षक सुधीर कदम, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सौ प्राची परब, सौ गुळवे, सौ गावकर यांची प्रमुख उपस्थिती होती. विद्यार्थ्यांनी या मार्गदर्शन सत्राचा भरभरून लाभ घेतला. कोकणातील अधिकाधिक विद्यार्थी स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण होऊन अधिकारी बनावेत हा रेडकर सरांचा ध्यास विद्यार्थ्यांच्या मनात प्रेरणेचा नवा झरा निर्माण करून गेला. त्यांच्या कार्याची उपस्थित मान्यवरांनी स्तुती केली व पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये नवी उमेद निर्माण झाली असून भविष्यात अशा उपक्रमाची अधिक गरज असल्याचे पालक व शिक्षकांकडून सांगण्यात आले. सूत्रसंचालन आटलेकर यांनी केले. No. 1 Nirdhar News, Malvan.